आपल्याला हे माहीत आहे का की खोटं बोलण्याची एक स्वतःची भाषा असते? हो, आणि काय होईल जर ही भाषा आपल्याला ओळखता आली तर? आजच्या या विश्लेषणात आपण नेमकं हेच करणार आहोत, फसवणुकीच्या भाषेतील छुपे संकेत उलगडणार आहोत.
हे वाक्य ऐकलंय का? सॉरी यार, फोनची बॅटरीच संपली होती. किती कॉमन आहे नाही का? आपण रोज अशी वाक्य ऐकतो आणि ती इतकी सहज वाटतात की आपण त्यामागे काय दडलं याचा विचारसुद्धा करत नाही.
आणि हे तर हमखास, काही नाही, मी ठीक आहे. खरं तर आतून काहीतरी वेगळंच सुरू असतं, पण भावना लपवण्याचा हा सगळ्यात सोपा मार्ग आहे. आणि कधीकधी तर माझं तुझ्यावर प्रेम आहे हे वाक्यसुद्धा. या उदाहरणांवरून एक गोष्ट तर स्पष्ट होते, खोटं बोलणं आपल्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग बनला आहे, अगदी सहज आणि खोलवर रुजलेलं.
आणि आश्चर्य वाटेल, पण एका अभ्यासानुसार एक सामान्य व्यक्ती दररोज, हो दररोज, सरासरी दहा ते दोनशे वेळा खोटं ऐकते. विश्वास बसत नाहीये ना? पण हे खरं आहे. तर मग इतकं खोटं आपल्या आजूबाजूला असेल तर ते ओळखायचं तरी कसं? हा प्रश्न आपल्याला अनेक वर्षांपासून पडला आहे. आपण यासाठी खूप प्रयत्नही केले आहेत, पण कदाचित आपण चुकीच्याच ठिकाणी उत्तर शोधत होतो.
खोटं पकडण्याचा हा प्रयत्न काही आजचा नाही, तो शतकानुशतके जुना आहे. विचार करा, मध्ययुगात लोकांना छळ करून खरं बोलायला लावलं जायचं. मग एकोणीसशे वीसच्या दशकात आले पॉलिग्राफ्स, जे हृदयाचे ठोके मोजायचे. त्यानंतर आले व्हॉइस स्ट्रेस अनालायझर्स आणि आता तर थेट मेंदू स्कॅन करणारे इन्फ्रारेड स्कॅनर्स. म्हणजे आपण नेहमीच शरीरातून मिळणाऱ्या संकेतांवर अवलंबून राहिलो.
पण यात एक मोठी अडचण आहे. या सगळ्या पद्धती एकाच गोष्टीवर अवलंबून आहेत की खोटं बोलताना आपलं शरीर काहीतरी वेगळं सिग्नल देतं. पण खरं तर असं नेहमीच होत नाही. जे हुशार खोटारडे असतात ना, ते या मशीन्सना आरामात फसवू शकतात. आणि म्हणूनच जगातल्या बहुतेक न्यायालयांमध्ये या चाचण्यांना पुरावा म्हणून स्वीकारलं जात नाही.
मग आता काय? जर शरीर आपल्याला धोका देऊ शकतं, तर विश्वास ठेवायचा तरी कशावर? पण काय होईल जर खोटं पकडण्याचे संकेत आपल्या शरीरात नसून आपल्याच शब्दांमध्ये दडलेले असतील तर?
बरोबर. चला तर मग शरीरावरून आपलं लक्ष हटवून शब्दांवर केंद्रित करूया. कारण गंमत अशी आहे की जेव्हा आपण खोटं बोलायला जातो तेव्हा आपली भाषाच आपल्याला नकळतपणे उघडं पाडते. चला तर मग फसवणुकीचे हे चार भाषिक पॅटर्न्स नेमके काय आहेत ते समजून घेऊया.
या नव्या दृष्टिकोनाला शास्त्रीय भाषेत लिंग्विस्टिक टेक्स्ट अनालिसिस असं म्हणतात. आता हे नाव ऐकून घाबरू नका, याचा मूळ विचार खूप सोपा आहे. जेव्हा आपण एखादी गोष्ट स्वतः अनुभवलेली असते आणि त्याबद्दल बोलतो तेव्हा ती गोष्ट, आणि जेव्हा आपण एखादी गोष्ट मनाने रचून सांगतो तेव्हा ती गोष्ट, या दोन्हींमध्ये गुणात्मक फरक असतो. खोटं बोलताना आपला मेंदू नकळतपणे काही भाषिक खुणा मागे सोडतो आणि त्याच खुणा आपल्याला पकडायच्या.
तर हे चार पॅटर्न्स कोणते आहेत? चला एक एक करून पाहूया. पहिला पॅटर्न आहे स्वतःचा कमीत कमी उल्लेख. म्हणजे खोटं बोलणारे मी, माझं हे शब्द शक्यतो टाळतात. का? कारण त्यांना त्या खोट्या गोष्टींपासून स्वतःला वेगळं ठेवायचं असतं. दुसरा पॅटर्न, जास्त नकारात्मक भाषा. त्यांच्या मनात कुठेतरी अपराधीपणाची भावना असते आणि ती नकळतपणे त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या नकारात्मक शब्दांतून बाहेर पडते. तिसरा, सोपं स्पष्टीकरण. आपल्या मेंदूला ना गुंतागुंतीचं खोटं रचायला खूप त्रास होतो, त्यामुळे खोटं बोलणारे शक्यतो गोष्ट सोपी ठेवतात. आणि चौथा, जो सगळ्यात इंटरेस्टिंग आहे, जरी गोष्ट सोपी असली तरी ती सांगताना वापरलेली वाक्यरचना मात्र खूप गुंतागुंतीची आणि लांबचक असते, अनावश्यक शब्दांनी भरलेली.
आता हे सगळं ऐकायला तर खूप छान वाटतंय, पण हे खरंच काम करतं का? हो, करतं. आणि हे सिद्ध करण्यासाठी चला काही जगप्रसिद्ध केस स्टडीज पाहूया, म्हणजे हे पॅटर्न्स प्रत्यक्षात कसे दिसतात हे आपल्याला कळेल.
आपण सुरुवात करूया एका अशा नावाने जे सगळ्यांनाच माहीत आहे, लॅन्स आर्मस्ट्रॉंग. सात वेळा टूर डी फ्रान्स जिंकणारा महान सायकलपटू.
आता हा ग्राफ बघा, किती मोठा फरक आहे. जेव्हा लान्स आर्मस्ट्रॉंगने उत्तेजक द्रव्य घेतल्याचा इन्कार केला होता तेव्हा तो स्वतःबद्दल खूप कमी बोलला, पण जेव्हा त्याने अखेर कबुली दिली तेव्हा त्याच्या बोलण्यात स्वतःबद्दलच्या शब्दांचा म्हणजेच सर्वनामांचा वापर तब्बल पाऊणपटीने वाढला. हा काही लहान सहान बदल नाहीये.
फरक त्याच्या शब्दांमध्ये अगदी स्पष्ट दिसतो. दोन हजार पाचमध्ये नकार देताना तो काय म्हणाला होता? एखादा माणूस पॅरिसच्या लॅबमध्ये तुमचा नमुना उघडतो, जीन फ्रान्सिस वगैरे, आणि तो ते तपासतो. पाहिलं, इथे मी कुठेच नाही. तो स्वतःला कथेमधून पूर्णपणे बाहेर काढतोय. आणि आता दोन हजार तेरामधली कबुली ऐका, मी त्या सगळ्यात स्वतःला हरवून बसलो होतो, मी ते निश्चितपणे हाताळू शकलो नाही. इथे तो थेट मी म्हणतोय, जबाबदारी घेतोय. हेच आहे ते पहिलं पॅटर्न, स्वतःला खोट्यापासून दूर ठेवणं.
चला आणखी एक उदाहरण पाहूया. अमेरिकेचे माजी सिनेटर जॉन एडवर्ड्स. त्यांच्यावर आरोप होते की त्यांनी आपल्या मुलाचं पितृत्व नाकारलं आहे.
त्यांनी नकार देताना वापरलेली भाषा बघा. त्या बाळाच्या तथाकथित वडिलांनी जाहीरपणे सांगितले आहे की तेच त्या बाळाचे वडील आहेत. किती फिरवून फिरवून बोललंय, किती गुंतागुंतीची वाक्यरचना आहे. तो मी म्हणण्याऐवजी त्या बाळाचे वडील असे शब्द वापरतोय, स्वतःला लांब ठेवतोय. हा आहे आपला चौथा पॅटर्न. आणि या उलट त्याची कबुली अगदी थेट आणि सोपी, मी क्वीनचा वडील आहे. बस, किती फरक आहे बघा, लांबलचक गुंतागुंतीचा नकार आणि थेट सोपी कबुली.
तर मग या दोन्ही उदाहरणांवरून एक गोष्ट तर स्पष्ट झाली आहे, खोटं बोलण्याची भाषा खरंच ओळखता येते. आणि आता आपल्या सगळ्यांकडे ती ओळखण्यासाठी एक नवीन शक्तिशाली टूलकिट आहे.
चला तर हे टूलकिट म्हणजे काय ते पुन्हा एकदा पाहूया. ही एक सोपी चेकलिस्ट आहे. पुढच्या वेळी जेव्हा एखाद्या गोष्टीबद्दल संशय येईल तेव्हा या चार गोष्टी तपासा. एक, समोरची व्यक्ती स्वतःबद्दल कमी बोलते का? मी शब्द टाळते का? दोन, त्यांच्या बोलण्यात नकारात्मकता जास्त आहे का? तीन, ते जे स्पष्टीकरण देत आहेत ते गरजेपेक्षा जास्तच सोपं आहे का? आणि चार, ती सोपी गोष्ट सांगण्यासाठी ते खूप लांबलचक आणि गुंतागुंतीची वाक्य वापरत आहेत का?
आणि लक्षात ठेवा, हे फक्त लॅन्स आर्मस्ट्रॉंग किंवा राजकारण्यांपुरतं मर्यादित नाही. हे आपल्या रोजच्या आयुष्यातही तितकंच उपयोगी आहे. एखादा स्टॉक विकत घेण्यापूर्वी त्या कंपनीच्या रिपोर्टमधली भाषा, एखादा उत्पादन खरेदी करण्यापूर्वी त्याच्या रिव्ह्यूजमधली भाषा किंवा अगदी नात्यांमधली फसवणूक ओळखण्यासाठी सुद्धा हे संकेत आपल्याला मदत करू शकतात. हे ज्ञान खरंच खूप शक्तिशाली आहे. तर आता हे चार पॅटर्न्स आपल्याला माहीत झाले आहेत. आता जरा विचार करा, यापुढे अशी कोणती खोटी गोष्ट असेल जी तुमच्या कानांवर पडेल आणि जी पूर्वी कदाचित तुमच्या लक्षातही आली नसती?